श्री स्वामी समर्थ. आज सोमवार 29 एप्रिल 2024, चैत्र कृष्ण पंचमी. चंद्राचं भ्रमण धनुराशीच्या पूर्वाषाढा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धी देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. व्यवसायामध्ये आज मोठ्या संधींचा लाभ होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज तुमच्या कार्याचा दबदबा वाढलेला असेल. तुमच्या कलागुणांचं आणि कौशल्याचं सर्वांकडून कौतुक होईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज वरिष्ठांशी सल्लामसलत करावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. आज तुम्ही वाहन चालवताना विशेष दक्षता बाळगावी. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी तुम्ही स्वतः पुढाकार घ्यावा, यामध्ये तुम्हाला यश येईल. आज व्यवसायाच्या दृष्टीने देखील ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यवसायामध्ये आज नवीन संधींचा लाभ होईल. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. कारखानदारी आणि भागीदारी व्यावसायिकांसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. आर्थिक प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये. भावनिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. एकंदरीतच सर्व पातळीवर आज आपण सावधपणे निर्णय घ्यावेत. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त करून देणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. घरातील लहान मुलं आणि भावंड यांच्या समस्या तुम्हाला सोडवता येतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण निर्णय आज तुम्हाला घेता येतील. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुम्हाला योग्य पद्धतीनं घेता येतील. आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरू शकतो. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेचा तुम्ही प्रयत्न करत होतात, त्यासाठी तुम्ही झटत होतात, आज ती स्थिरता प्राप्त होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला लाभेल. महत्त्वाचे निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. नोकरदार मंडळींना आज नवीन संधींचा लाभ होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सर्वांचं सहकार्य प्राप्त करून देणार आहे. व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. त्यामुळे आजच्या दिवशी तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्यावेत किंवा त्यांचा पाठपुरावा करावा. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं पूर्वाषाढा नक्षत्रामधील भ्रमण तुमची साडेसातीची तीव्रता कमी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.